नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बॉडीगार्डला म्हणजेच अंगरक्षकाला देहूमध्ये मारहाण करण्यात आलेली आहे. जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या बॉडीगार्डला मारहाण होत असेल तर सर्वसामान्य जनतेचं काय महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, परवा दिवशी पालखीचं प्रस्थान आळंदीवरून पंढरपूरकडे निघालेलं आहे. म्हणजे त्या संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि संत तुकाराम महाराजांची पालखी असं प्रस्थान झालेलं आहे. तर देहू नगरीमध्ये देहू नगरीमध्ये माऊलीच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे तिथं पोहोचले. देवेंद्र फडणवीसांसमवेत त्यांचे अंगरक्षक बॉडीगार्ड देखील होते. बघा, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, या पालखीचे विश्वस्त म्हणजे प्रमुख, ज्यांना आपण पालखीचं त्याचं जे संस्थान असतं त्या संस्थानाचं जे अध्यक्ष ज्यांना म्हणतो ते भावार्थ देखणे म्हणून या संस्थेचे अध्यक्ष आहेत. आता या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दर्शन घेण्यासाठी गेले आणि दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर मात्र बाहेर येताना हे जे ज्ञाने संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानाचे जे विश्वस्त आहेत भावार्थ देखणे यांनी अक्षरशः देवेंद्र फडणवीसांच्या बॉडीगार्डला मारहाण केली, ते बी देवेंद्र फडणवीस यांच्या देखत. बघा, देवेंद्र फडणवीस यांच्या देखत मारहाण केलेली असताना सुद्धा देवेंद्र भाऊ काहीही करू शकले नाहीत. फक्त ते बघ्याची भूमिका घेतली, त्यांनी बघत राहिले. तोपर्यंत त्याला त्या भावार्थ देखणे यांनी ढकलून दिलं आणि मारहाण केलेल्याचं देखील तो आपण व्हिडिओ पाहतोय, त्याचं पोस्टर देखील आपण बघत आहात. म्हणजे जर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीच सुरक्षित नाहीत, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याचे बॉडीगार्ड सुरक्षित नाहीत, तर महाराष्ट्रातली जनता कशी सुरक्षित राहील? ही सर्वात मोठी कायदा सुव्यवस्थेची बाब निर्माण झालेली आहे. रोज कित्येक गुन्हे घडतायत, गुन्हेगारीकरण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय की भयानक असं गुन्हेगारीकरण झालेलं आहे. गुन्हे रोज घडतायत आणि पुढे आणि त्याला हे पुढारी सुडारी पाठीशी घालतात, त्याच्यामुळं गुन्हेगारीकरण वाढलेलं आहे. आता या विश्वस्तांवरती काय कारवाई होती ते देखील बघणं गरजेचं आहे. तर बघ, आता इथं देवेंद्र फडणवीसांच्या अंगरक्षकाला मारहाण झाली, तर पुन्हा दुसरीकडे देखील आळंदी संस्थानाचे जे विश्वस्त आहेत योगेश्री निरंजननाथ. आता ह्या योगेश्री निरंजननाथ यांनी देखील पोलिसांना अरेरावी केली. कॅमेऱ्याचे जे प्रतिनिधी म्हणजे चॅनलचे जे प्रतिनिधी त्यांना देखील अरेरावी केली, माध्यमांच्या प्रतिनिधींना. म्हणजे गुन्हा करण्यासाठी एवढं धाडस, एवढं लोकांना बोलण्यासाठी ह्यांच्यामध्ये येतं कुठनं? म्हणजे गुन्हेगारावरती कठोर अशी कारवाई केली जात नाही, त्याच्यामुळेच अशा घटना वारंवार घडतायत. आता बघा, ही पालखी पुण्यातल्या विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे पुण्यामध्ये, या मंदिरामध्ये पालखीचा मुक्काम असतो आणि त्याचं कव्हरेज करण्यासाठी हे चॅनलचे प्रतिनिधी आतमध्ये जात असताना त्यांना ढकलून बाहेर काढलं या निरंजनाथ नाथानं. आणि पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला तर पोलिसांवर देखील अरेरावी केली आणि या निरंजन नाथांनी असा थयथयाट केला तिथं की आपण सगळ्यांनी ते व्हिडिओ पाहिलेले आहेत. म्हणजे बघा, गुन्हेगार जसे मोठमोठे डॉन असतात, गुन्हेगार असतात, अशा पद्धतीनं हे पालखीचे जे विश्वस्त आहेत, म्हणजे जसं संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असेल त्याचे विश्वस्त असतील, भावार्थ देखणे असतील, किंवा बघा संत तुकाराम महाराजांची पालखी असेल त्याचे विश्वस्त हे निरंजननाथ असतील. म्हणजे यांना एवढी डेअरिंग येते कुठनं? जर लोकच या पालखीला गेली नाही तर हे दोघ जण काय खांद्यावर घेऊन पालखी आळंदीला जातील का? दोघ जणच म्हणजे वेगळ्या वेगळ्या पालख्या घेऊन लोक येतात, भाविक येतात म्हणून गर्दी होते आणि त्या भाविकांशी किंवा माध्यमांच्या प्रतिनिधीशी किंवा पोलिसांशी असं अरेरावीनं वागणं हे कितपत योग्य आहे हे देखील महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे. आणि या दोन्ही विश्वस्तांवरती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री काय कारवाई करतात हे देखील महत्वाचं आहे. या दोन्ही विश्वस्तांवरती गुन्हा दाखल करायला पाहिजे वास्तविक पाहता, म्हणजे यांना कळेल की जनतेसोबत कसं वागायचं. आज जर माध्यमांच्या प्रतिनिधीशी असं वागलं जातं, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या बॉडीगार्डला मारहाण केली जात असेल तर सर्वसामान्यांना तर चेंगरूनच टाकतील, उचलू उचलू आपटून टाकतील तिकडं. अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आहे आणि या देवस्थानामध्ये झालेली आहे. म्हणजे एकंदरीत देवस्थानामध्ये जे विश्वस्त आहेत हे सुद्धा गुंडांसारखे जर वावरत असतील तर यांना संत महंत कसं म्हणायचं हा महाराष्ट्रातल्या जनतेला देखील पडलेला प्रश्न आहे. आता यावरती देवेंद्र भाऊ काय कारवाई करतात हे महाराष्ट्रातल्या जनतेला देखील कळायला हवंय. परंतु देवेंद्र भाऊंनी देखील सांगितलेलं आहे, जर असं कोणी वागत असेल तर त्याच्यावरती आपण नक्कीच कारवाई करू असं देखील सांगितलेलं आहे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन सोनाक्षी सह मी.